नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्याच्या विकासात भरमूअण्णा पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे. कोणतीही राजकीय सत्ता व पाठबळ नसताना त्यांनी सर्वसामान्य लोकांना ताकद देण्याचं काम केलंय. त्यामुळं सर्वसामान्य जनता त्यांच्यावर जीवापाड प्रेम करते. त्यामुळे चंदगड तालुक्याच्या राजकीय इतिहासात त्यांचं नाव सुवर्णाक्षरांनी लिहिलं जाईल असं मनोगत खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केलं. ते माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सत्कार सोहळ्यात बोलत होते. अध्यक्षस्थानी बेळगावचे माजी आमदार परशुराम नंदिहळी होते. प्रास्ताविक महाडिक मंचचे मायाप्पा पाटील यांनी केलंय. यावेळी चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील म्हणाले, आजच्या तरुणांनाही लाजवेल असं भरमू अण्णांचं काम आहे. त्यांनी सांगितलेली प्रत्येक कामं आपण पूर्ण करणार असून अण्णांचा स्वप्नातला चंदगड मतदारसंघ मला उभा करायचा आहे. अभिमान आणि कार्यकर्त्यांचा स्वाभिमान जपत विकास काय असतो हे दाखवून देणार आहे. यावेळी सत्काराला उत्तर देताना भरमूअण्णा पाटील म्हणाले, लोकांनी मला जे प्रेम दिलं त्यांची उतराई आयुष्यात कधीही करू शकणार नाही. शेतकरी कुटुंबात जन्माला आलेला मी सर्वसामान्य माणूस. सातवीत बेळगाव केंद्रात बारा बाल ग्रामसेवक, शिक्षकांच्या नोकऱ्या चालून आल्या, पण नोकरी केली नाही. गरिबांची सेवा करण्याची सवय लागली. दौलत कारखाना स्थापनेवेळी आमच्या बसर्गे गावानं साडेतीन लाख रुपये दिले, म्हणून दौलत आज उभा राहिलाय. सोसायटीच्या अध्यक्षपदापासून सुरू करत पुढे आमदार झालो, मंत्री झालो. मतदारसंघात इतकं पाणी आणलं की त्यातून शेतकऱ्यांना चांगले दिवस आले. भाषणात भरमू अण्णांचा उल्लेख कर्मवीर असा करावा असं आवाहन परशुराम नंदिहाळी यांनी केलं. यावेळी डॉक्टर गणपत पाटील, किसनराव कुराडे, अनिल शिवणगेकर आदींनी मनोगतातून शुभेच्छा दिल्या. व्यासपीठावर डॉक्टर रवी पाटील, सचिन बल्लाळ, अशोक चरट चराटी, डॉक्टर परशुराम पाटील, प्रकाश चव्हाण, शांताराम पाटील, पार्वती पाटील, दीपक पाटील, ज्योती पाटील आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचालन बसवंत चिंगरे यांनी केलं.